बऱ्याच ताईंना मला भेटायचं आहे आणि मला पण तुम्हाला भेटायची इच्छा आहे. तर ज्या पण ताई नाशिकच्या आसपास राहतात किंवा प्रॉपर नाशिकमध्ये राहतात तर त्या येऊ शकतात मला भेटायला.
बऱ्याच जणांना ही पालेभाजी अनोळखी असेल, तर ही भाजी ना मेथीच्या भाजीसारखीच दिसते, पण हिची पानं थोडी मोठी आहे आणि देठ अशी लालसर आहे. तर ह्या भाजीला म्हणतात तांदुळक्याची भाजी. तर मी यासाठी ना गरम पाणी ठेवलं आहे आणि भाजी पण निवडून स्वच्छ पाण्याने धुतली.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर इथं मी आता तांदूळका निवडून घेतलेली आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहे एक दोन मिनटं फक्त, जास्त नाही. तर पातेल्यामध्ये पाणी गरम झालेलं आहे. आता आहे ना ही तांदूळका आहे ना पाण्यामध्ये टाकणार आहे मी. मला खूप आवडते तांदूळक्याची भाजी. तर ही तांदूळका आहे ना आपण जे काही पीक वगैरे करतो ना <clears throat> त्यामध्ये उगते शेतामध्ये. तर मी शेतात जर गेली ना तर मी नक्कीच घेऊन यायची. आणि <clears throat> सकाळपासून भरपूर काम होती, सर्व कामं आवरली आणि पूजाला आहे ना मटकीची उसळ करून दिली होती, सकाळी तिच्या डब्याला दिली मी. आता तांदूळका करणार आहे आणि तांदूळक्याची भाजी राहुल काही खाणार नाही कारण त्याला मेथीची आवडती, तो नाही खाणार, त्याच्यासाठी डांगराची भाजी बनवणार आहे. डांगर आणि तांदूळका दोन्ही पण मला आवडतं. चला स्वयंपाक करून घेते. व्हिडिओला छान सुरुवात झालेली आहे, पण दिवसभर काय करणार काय नाही मला पण माहीत नाही, पण जे पण होईल ते चांगलंच होईल. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. फक्त दोन मिनटं मी ही भाजी ना गरम पाण्यातून काढली आहे, कारण याचं पाणी खूप खराब असं लालसर दिसतं ना, त्यामुळे. अशी गरम पाण्यातून उपसून घ्यायची भाजी. हे बघा थोडीशीच फक्त ही ना अशी दाबली गेली पाहिजे, जास्त फार फार जास्त नाही उकडायची आपल्याला. असा देठ चापून बघायचा एकदम नॉर्मल, कारण ती अर्धी शिजवायची आहे अजून. चला तयारी करू आता भाजीची. तर इथं मी लसूण सोलते, थोडासा लसूण लागेल. पाच ते सहा हिरव्या मिरच्यांची पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम थोडेसे मूठभर शेंगदाणे फक्त यामध्ये टाकते मी, थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे. भाजी ना पिळून घेतली आहे, त्यातलं पाणी काढून टाकलं आणि इथे दोन कांदे थोडे जाडसरच असे कापून घेतले आणि लसूण बारीक कापून घेतला आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये आता जिऱ्याची फोडणी टाकायची आहे.
कांदा हलकासा थोडासा गुलाबी करायचा आहे, खूप जास्त लाल नाही करायचा आहे. यामध्ये आता हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण टाकायचं आहे आपल्याला. शेंगदाणे तुम्ही नाही टाकले तरी पण चालतील, पण मी अगदी थोडे टाकलेले आहे. ते पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला भाजी टाकायची, अशी मोकळी करून टाकायची, कारण पिळून घेतलेली ना मी ती. भाजी झालेली. आता ही भाजी ना मी काढून घेणार आहे आणि यातच मी ना डांगराची भाजी करणार आहे, लाल भोपळा म्हणतात. यामध्ये हिरवी मिरची, थोडे शेंगदाणे, लसूण आहे ना थोडे जाडसर पाणी टाकून वाटून घेतलंय मी. आणि कढईमध्ये आता डांगरची भाजी करायची. भाजी काढून घेतली त्यातली तांदूळक्याची. दुसरी कढई काही वापरली नाही मी, तीच कढई यूज करते भाजीसाठी. आणि ही तांदूळकाची भाजी झालेली खूप भारी झालेली आहे, खायला पण भारी लागते. त्याच्यासोबत बाजरीची भाकरी पाहिजे, भाकरीसोबत छान लागते. तर आता मी ना जिरे आणि हळद टाकते तेलामध्ये आणि यामध्ये आता हे स्वच्छ पाण्याने धुतलेलं डांगर कापून घेतलेलं आहे ते टाकते. राहुलला डांगरची भाजी खूप आवडते.
बरेच जण या भाजीला आहे ना वेगवेगळ्या नावाने ओळखतात. कोणी डांगर म्हणतं, कोणी लाल भोपळा, तर कोणी कोहळा. आमच्याकडे ना डांगरच म्हणतात. आणि यामध्ये आता वाटण पण टाकलं आहे. वाटण टाकल्यानंतर आहे ना यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी कमी पाणी टाकायचं. कोथिंबीर नाही आहे माझ्याकडं, कोथिंबीर असली तर कोथिंबीर पण टाकायची. आणि ही भाजी ना वाफेवर पण होते, पण मी थोडंसं पाणी टाकते कारण मला भाकरीसोबत खायची आहे. तर अशी थोडीशी रस्सा असलेली डांगरची भाजी छान लागते. तर पाच दहा मिनटं आता मंद आचेवरती भाजी शिजू द्यायची. तर हे बघा इथे डांगराची भाजी पण झाली आहे आणि माझ्या आहे ना भाकरी पण झालेल्या आहे. आता मिस्टर पण आलेले होते तर त्यांनाही जेवायला वाढून देते आणि मलाही भूक लागली आहे, मी पण जेवण करते. सर्वच भाज्या आज आहे ना सुक्या सुक्या झालेल्या आहे. मिस्टरांना आवडत नाही सुक्या भाजी, पण आज दिल्या आहे मी. आणि माझ्यासाठी पण इथे छोट्याशा प्लेटमध्ये घेतले आहे. मला जास्त मोठं ताट आवडत नाही, मी छोटंसं ताट घेऊन जेवत असते. तर पहिल्यापासून माझी ही सवय आहे. आणि मूव्ही लावलेला आहे राहुलने, तर मूव्ही बघता बघता आमचं जेवण चालू आहे. घड्याळात बघितलं तुम्ही, एक वाजला आहे आम्हाला जेवायला.
हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळचे ना पाच सव्वा पाच वाजलेले आहे. मी टेरेसवरती आली आहे, कपडे काढायला आली होती. तर कपडे ना एवढे काही वाळलेले नाही आहे, थोडेफार असे ओले वाटत आहे, साड्या वाळलेल्या आहे. सकाळपासून आमच्याकडे अजिबात ऊन पडलेलं नाही आहे आणि कपडे पण बारा नंतरच धुतले गेले ना, त्यामुळे ते काही एवढे सुकले गेले नाही आहे. तर म्हटलं चला टेरेसवरती जाऊ, जे जे वाळलेले ते काढून घेणार आहे मी साड्या वगैरे. आणि छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. काल रात्री आमच्याकडे पाऊस झाला, पहाटे झाला ना रे,
हा, पहाट.
चार साडेचारला
लाईट गेली, लाईट गेली होती ना?
लाईट पण गेली होती आणि खूप जोराचा पाऊस झाला आमच्याकडे.
आमच्या इथं
तुमच्याकडे झाला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाऊस होतोय सध्या, मला ना हेच कळत नाही, हिवाळा ऋतू चालू आहे की पावसाळा ऋतू चालू आहे का, कोणता ऋतू आहे तेच समजत नाही. कधी पाऊस तर कधी थंडी तर कधी काय. चला आता आज आहे ना दिवसभर काही व्हिडिओ शूट केला नाही, सकाळी तुम्हाला जे काही दाखवलं ते, त्यानंतर लगेच इव्हिनिंगला सुरुवात केलेली आहे. म्हटलं आता कपडे वगैरे काढू, थोडेफार घरं वगैरे झाडायचे, साफसफाई करायची, आवरायचं आहे. आणि आज मी छान अशी मस्त एक रेसिपी बनवली, तिळगुळाची पोळी बनवली मी, छान मस्त झाल्या. म्हणजे खरं तर मी ना पहिल्यांदाच बनवल्या, याआधी आम्ही कधी बनवल्या नाही, कारण आमच्याकडे तिळगुळाची पोळी नाही बनवत, तीळ संक्रांतीला पुरणपोळी बनवतात. पण म्हटलं चला रेसिपी बनवायची तर मस्त बनवली, पण पहिल्यांदा बनवली मी, इतकी अफलातून झाली, खरंच खूप भारी झाली, मला तो खूप आवडली. आणि राहुलला एवढं गोड नाही आवडत, त्याला म्हटलं होतं तू खा, पण तो म्हणे आत्ता नको मला, तिळाचे लाडू खातो तो येता जाता रोज. <laughs> आधी मला काय बोलला, नको म्हणे मला नाही आवडत, कशाला बनवती. मी बनवले, बनवल्यापासून सकाळी खातो, दुपारी खातो. कसे झाले?
एकदम भारी, एकदम भारी.
आता म्हणतो एकदम भारी झाले.
हम्म.
काय झालं, मागच्या वर्षी मी तिळाचे लाडू बनवले होते, एक वेळेस बनवले होते, ते थोडे माझ्याकडून कडक झाले आणि त्याला ते काय फुटत नव्हते, <laughs> त्याच्यामुळे त्याला वाटलं हे पण कडक होता का काय, पण हे खूप भारी झाले, एकदम मस्त झाले, एकदम ठिसूर झाले, असे कडक वगैरे अजिबात नाही झाले आणि खूप जास्त नरम पण नाही झाले. नक्की तुम्ही रेसिपी बघितलीच असेल माझी लाडूची, आणि बघून बनवून बघा. आणि आता चार पाच दिवसावरती संक्रांत आलेली आहे, तर मला बऱ्याच अजून रेसिपीज पण बनवायच्या आहे संक्रांतीच्या. आणि त्यानंतर मग माझा विचार चालू आहे संक्रांत झाल्यानंतर दोन तीन दिवसानंतर आहे ना आपण नाशिकमध्ये ना कुठेतरी मीटअप ठेवू, कारण माझं पहिलंच मीटअप असणार आहे, तर ते मी माझ्या जिल्ह्यामध्ये ठेवील, नाशिक जिल्ह्यामध्येच राहते मी. तर म्हटलं बऱ्याच ताईंना मला भेटायचं आहे आणि मला पण तुम्हाला भेटायची इच्छा आहे. तर ज्या पण ताई नाशिकच्या आसपास राहतात किंवा प्रॉपर नाशिकमध्ये राहतात तर त्या येऊ शकतात मला भेटायला. म्हणजे मी ना एखाद्या ठिकाणी चांगला पॉईंट असेल त्या ठिकाणी ना तुम्हाला सांगेल, एक दोन पॉईंट तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा तसं कमेंटमध्ये, कारण म्हणजे आपल्याला जागा पण व्यवस्थित पाहिजे, सर्व काय भेटता बोलता आलं पाहिजे, कोणी आपल्याला बोललं पण नाही पाहिजे तिथं की इथे थांबू नका की राहू नका असं पण नको आहे. त्यासाठी ना आपल्याला एक चांगला पॉईंट बघायचा आहे, कारण महिलांची गर्दी होणार आहे आणि आपल्याला पण दोन तीन तास त्या ठिकाणी थांबता आलं पाहिजे. अशा ठिकाणी आपल्याला एखादा पॉईंट किंवा जागा बघावी लागेल. तर नाशिकमध्ये तुम्ही राहत असाल तर मला नक्कीच सांगा तसं. आणि येताना मी पूजाला पण घेऊन येणार आहे. तर माझी पण खूप दिवसांपासूनची इच्छा आहे की तुमच्यासोबत थोडंसं भेटू, बोलू, छान काहीतरी एन्जॉय करू, गप्पा टप्पा. तर कसं वाटतं तुम्हाला हे पण सांगा. ज्यावेळेस मी मीटअप ठेवणार त्याच्या आधी मी दोन दिवस पोस्ट टाकेल तशी, म्हणजे तुम्हाला सर्वांना समजेल, आपली वेळ वगैरे सर्व काही ठरवेल व्यवस्थित आणि त्यानंतर मग आपण भेटू. कसं वाटतंय? तर चला आता बऱ्याच ताईंच्या खूप छान छान कमेंट्स. आता सध्या मी जिमला जिमला नाही वॉकिंगला जाते ना, तर सर्वांना छान वाटतंय आणि मला पण खूप मस्त वाटतंय, हलकं हलकं वाटतंय, असं रिलॅक्स वाटतंय. सकाळी लवकर उठणं होतं, कामं पटापट आवरली जातात आणि मस्त वाटतंय, फ्रेश वाटतंय. चला आता आहे ना कपडे काढून घेते, कारण सांगता येणार नाही परत पाऊस आला ना ही कपडे ओले होऊन जातील. तर मी आता कपडे काढून घेते, खाली घेऊन जाते, कपड्यांच्या घड्या घालते, घराला झाडू मारते आणि सर्व आवरते. संध्याकाळची देवपूजा सध्या बंद आहे, कारण तुम्हाला मी मागे सांगितलं होतं माझं गुरुवार तर जाणारच आहे. तर उद्याचा गुरुवार बरं झालं मी मागच्या गुरुवारी उद्यापन करून टाकलं. आणि खरं सांगते तुम्हाला, आता बऱ्याच ताईंच्या आहे ना मला कमेंट येतील की ताई तुम्ही अशा दिवसांमध्ये चालायला नको आहे, एक्सरसाइज करायला पण नको पाहिजे. पण तुम्हाला सांगते, मी चालायला जाते, पटपट पण चालते, खूप स्लो नाही चालायला आवडत मला, पण मला काहीही म्हणजे काही त्रास होत नाही ह्या चार दिवसांमध्ये. पण मी एकदम फ्रेश असते, माझं कंबर पाठ काही म्हणजे काही दुखत नाही, म्हणजे असं काहीच वाटत नाही, उलट खूप उत्साह असतो माझ्यामध्ये आणि खूप छान वाटतं. आता माझं वय ना चाळीस संपून एक्केचाळीस लागले लागेल आता, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये माझा बर्थडे असतो चोवीस फेब्रुवारीला. तर म्हणजे मी पूर्ण चाळीस वर्षाची झाली असं समजा. पुढच्या महिन्यापासून मला एक्केचाळीस लागेल. तरी पण मी ना अजून पण म्हणजे फिट आहे, मला अजून एकही गोळी वगैरे काही नाही, अजून तरी काही नाही आहे. <laughs> त्यामुळे अजून पण मी अशीच फिट राहावी त्यासाठीच थोडंफार चालते, पण खूप भारी वाटतं मला. हे बघा, अरे तिळाचे लाडू तीळ संक्रांतीपर्यंत तरी राहू दे.
काही अजून आहे. सगळ्या मावशींनी या खायला.
<laughs> हा, सर्वांना बोलव तिळाचे लाडू घ्यायला आपल्या घरी.
सगळ्यांनी आपल्या आमच्या घरी म्हणजे आपल्याच घरी या तिळाचे लाडू खायला.
हम्म.
हम्म.
संपू नको ना, सकाळपासून आहे ना येता जाता येता जाता खातोय, म्हणजे दोन दिवसातच संपतील माझे लाडू. मला तसे मला करायचेच आहे, कारण मी नंतर करणार आहे पुन्हा. खाय खाय खाय.
भारी झाली, एकदम भारी झाली.
तिळ तीळ खाणं चांगलं असतं, कारण तिळामुळे ना ऊर्जा निर्माण होते आपल्या शरीरामध्ये आणि थंडीमध्ये तीळ खाणं चांगलं राहतं. तिळाची चटणी तर तो खात नाही, त्यापेक्षा लाडू खा बाबा, लाडू खा. आणि गुळ पण खाणं चांगलं राहतं, कारण गुळामध्ये लोह असतं. चला मी आता मोबाईल ठेवते आणि कपडे काढते. चला घेतले मी कपडे काढून, काही थोडेफार ओलेच आहे पण ते घरातच वाळत टाकील. चल राहुल अण्णा जातोय का?
आणू का लगेच?
हा देऊ का डबा देऊ?
हा दे डबा.
पिशवी घे छोटी, तिकडे असेल पाय कपाटात पाय.
कुठे ठेवली?
आता आहे ना रात्रीचं जेवण बनवते. आज फक्त मसाले भात बनवणार आहे, कारण सकाळच्या काही भाज्या शिल्लक आहे आणि आईने कांदा पात केली, पूजाला खूप आवडते, तर ती बोलली घेऊन जा. राहुल चाललाय तर तो घेऊन येतोय कांदा पात. यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, थोडंसं खोबरं टाकलेलं आहे, थोडं जाडसर वाटून घेतलंय. आता यामध्ये ना हळद आणि फक्त काळा मसाला टाकते, खडे मसाले नाही टाकले आणि लाल तिखट पण नाही, हिरवी मिरची टाकलेली आहे. दोन चमचे काळा मसाला माझा घरचा. आणि या भाज्या बटाटा, टोमॅटो, वाटाणा आणि उसळ. मी ना मटकी भिजत ठेवलेली होती ना, तर छान अशी मस्त मोड आलेली आहे. उसळ घालून मसाले भात मला खूप आवडतो आणि राहुलला सोयाबीन घातलेला आवडतो, तर मी सोयाबीन पण भिजवली आहे.
पूजा काही अजून आलेली नाहीये, उशिराच लागली मी स्वयंपाकाला, कारण मसाले भात गरम गरम छान लागतो. तर मग आता आहे ना साडेआठ पावणे नऊ वाजत आले. म्हटलं आता ती पण येईल तर चपात्याच करायच्या आहे फक्त.
बऱ्याच वेळा मी तुम्हाला आहे ना मसाले भाताची रेसिपी शेअर केलेली आहे, पण तरी पण काही ताईंच्या मला कमेंट आलेल्या होत्या की ताई मसाले भाताची रेसिपी दाखवा, तर आज मी तुम्हाला दाखवली. मसाले भाज्या सर्व काही तेलामध्ये छान परतवून घेतल्या, त्यामध्ये पाणी टाकायचं, पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तांदूळ धुवून टाकायचे आणि नंतर मीठ टाकलाय चवीनुसार. राहुल पण आलेला होता, आईच्या घरून कांदापातची भाजी घेऊन आलेला होता. आणि व्हिडिओ एडिटिंग करताना माझ्या एक लक्षात आलं की माझ्या कपाळाला टिकली नाही आहे. माझ्या कपाळाची टिकली कधी कुठे पडली माझ्याही लक्षात आलं नाही, पण मी आत्ता बघितलं तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट्स आल्या असत्या की ताई टिकली नाही लावली तुम्ही, पण ती पडली वाटतं. चला तर आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत अशाच नवीन एका व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.